प्रश्न क्रमांक 11, 12294.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ज्ञानासारखं पवित्र कार्य दुसरं कुठलंही नाही आहे असं आपल्या शिक्षण विभागाचं ब्रीदवाक्य आहे.
तुम्ही हात वर करू नका तुम्ही.
परंतु दुर्दैवाने आपण अनुभवलं असेल तर बऱ्याच मुलं आजकाल आपण बघितलं असेल तर ते प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की आपल्या मुलाने नामांकित शाळेमध्ये, चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली पाहिजे, इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली पाहिजे. शाळांच्या फीजबद्दल याच्या आधी चर्चा झाली, परंतु यातला मेन जो आहे, जसं वरुणजींनी सांगितलं की फीजच्या सोबत जे एक्स्ट्रा जे खर्च आहेत, अकॅडमिक फीजच्या सोबत बाकीचे जे खर्च आहेत ते खूप जास्त आहेत.
घ्या प्रश्न घ्या.
तर या निमित्ताने माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जे एक्स्ट्रा खर्च होत आहेत, शाळा सांगतात की तुम्ही एका स्पेसिफिक व्हेंडरकडनं सगळ्या वस्तू घ्या, एका स्टोअरकडनं स्पेसिफिक वस्तू घ्या, तर यामध्ये माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की हे सगळं कंट्रोल करायला जरी तुम्ही जून 2004मध्ये एक GR काढला असला तरी अनफॉर्च्युनेटली त्याची प्रॉपर मॉनिटरिंग होत नाही आहे. या दृष्टीने माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की फीजसाठी फीज रेग्युलेटरी ऑथॉरिटी आपण आणणार आहात का? पहिला प्रश्न. आणि दुसरं, हे जे एक्स्ट्रा एक्सपेन्सेस आहेत यासाठी तुम्ही कुठलं मॉनिटरिंग स्ट्रेंथनिंग करण्यासाठी काय मेकॅनिझम अडॉप्ट करणार आहात? धन्यवाद.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जावळे साहेबांनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, तर या संदर्भामध्ये काही माध्यमांच्या शाळेंमधनं विशिष्ट दुकानातून किंवा ठराविक विक्रेत्यांकडनंच गणवेश, वह्या, पाठ्यपुस्तकं, शालेय साहित्य विशिष्ट लोकांकडनंच घ्यावं असं त्या ठिकाणी बंधनकारक केलं जात आहे आणि बऱ्याच ठिकाणावरनं या तक्रारी येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की हे चुकीची गोष्ट आहे. विद्यार्थी आणि पालक त्यांना जिथे योग्य वाटेल त्या ठिकाणावरनं ते साहित्य खरेदी करू शकतात. पर्टिक्युलर कुठली तक्रार असेल तर आपण ते जर निदर्शनास आणून दिलं तर त्याची चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल आणि या संदर्भामध्येही नियमावली करण्याचं काम प्रगतीपथावर आहे.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12. पुढच्या प्रश्नावर विचारा.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक.